बसायला पाहिजे ना. मोबाईल.
यांना एक माहिती मिळाली साधारण ऑगस्टच्या दरम्यान की जो कोडोली आहे की घरफोडी ही याने घरफोडी केलेली आहे आणि अशा स्वरूपाची तो घरफोडी करतो. कोल्हापूर जिल्हा पोलीस दलाच्या अभिलेखावर हे आरोपी नव्हते आजपर्यंत. हे हा जो आरोपी आहे, साधारण मे महिन्यापासून कोल्हापूर जिल्ह्याच्या सीमावर्ती भागामध्ये राधानगरी, मुरगुड, गडहिंग्लज, आजरा, चंदगड या भागामध्ये दिवसा घरफोडीचं प्रमाण वाढलेलं होतं. या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेला देखील समांतर तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या. या गुन्ह्यांचा तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमला एक आरोपी हा दिवसा घरफोडी करणारा कर्नाटकातून येऊन घरफोडी करतो आणि मुरगुड या ठिकाणी सदर जो मुद्देमाल आहे त्याची विक्री करण्यासाठी येणार आहे अशी माहिती मिळाल्यानंतर <coughs> सदर पथकाने या आरोपीला ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता मे महिन्यामध्ये कोडोली पोलीस स्टेशन या ठिकाणी जो दिवसा घरफोडीचा गुन्हा दाखल होता त्याची कबुली घरफोडी केल्याची त्यांनी दिली. यामध्ये त्याचा अजून एक साथीदार मूळचा खानापूर बेळगाव जिल्ह्यातीलच निष्पन्न झाला. तो देखील एका दुसऱ्या गुन्ह्यामध्ये बेळगाव पोलिसांनी अटक केलेला होता. त्याचा देखील ताबा स्थानिक गुन्हे शाखेतर्फे घेण्यात आला आणि या दोघांकडे सखोल तपास केला असता कोल्हापूर जिल्ह्यातील बारा घरफोडीचे गुन्हे, इस्लामपूर पोलीस स्टेशन हद्दीतील एक घरफोडीचा गुन्हा आणि सातारा जिल्ह्यातील एक मोटरसायकल चोरीचा गुन्हा असे चौदा गुन्हे उघडकीस आलेले आहेत. सदर आरोपींकडून साधारण जवळपास शहाऐंशी लाखापेक्षा अधिक रकमेचा सोने, चांदी, मोटरसायकल, गुन्हे करण्यासाठी वापरली जाणारी कटवणी असा मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. या आरोपींची मोडस कटावणीच्या सहाय्याने सीमावर्ती भागातील दिवसा जे घर बंद आहेत त्यांना लक्ष्य करून कटावणीच्या सहाय्याने दरवाजा तोडून आत प्रवेश करणे व चोरी करणे अशी यांची गुन्हा करण्याची पद्धत आहे. या गुन्ह्यांमधून जो मुद्देमाल या चोर आरोपींनी चोरला होता त्यामध्ये जे सोन्याचे दागी दागदागिने होते ते विविध फिनकॉर्प कंपनीमध्ये सोने तारण ठेवून त्यावर कर्ज घेणे आणि मौजमजा करणे असा देखील उपयोग या चोरीच्या किंवा घरफोडीच्या गुन्ह्यातून जो मुद्देमालाची विल्हेवाट लावून यांनी केलेला आहे. यामध्ये जवळपास एक किलो दोनशे ग्रॅम सोन्याचे दागदागिने, एक किलो चारशे ग्रॅम चांदी, त्याचबरोबर एक मोटरसायकल असा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. अजूनही दोनशे ग्रॅम सोनं हे हस्तगत करणं बाकी आहे आणि या संपूर्ण बारा गुन्ह्यांचा आता सखोल तपास हे संबंधित पोलीस स्टेशन आणि स्थानिक गुन्हे शाखा करते.